नमस्कार मंडळी, मी Siddhesh Wadekar. आज मी तुम्हाला नारळ कसा सोलतात, अख्खा नारळ असतो त्याचं आवरण कसं काढलं जातं ते तुम्हाला दाखवणार आहे. ही व्हिडिओ मी खास तुमच्यासाठी बनवतो आहे. माझ्याकडे सध्या ट्रायपॉड नाही आहे, सो असंच मला काम चालवावं लागेल. तर हा नारळ आहे आणि हे खूप धारदार असतं, त्यामुळे हात सांभाळूनच सोलावा लागतो नारळ. आणि अशा पद्धतीने आपण फक्त एका मिनिटापेक्षा कमी वेळेत आपण नारळ सोललेला आहे. आणि हे याला आपण सोडण बोलतो मालवणी भाषेत. आणि हे आपण चुलीमध्ये जळण्यासाठी वापरू शकतो. आणि आपला नारळ तयार आहे. धन्यवाद.